शिकारीचा पाठलाग करताना नागभीड तालुक्यातील कोदेपार शिवारातील एका विहिरीत वाघ पडल्याची घटना गुरुवारी सायंकाळी उघडकीस आली. वाघाच्या डरकाळीचा आवाज आल्याने नागरिकांनी घटनास्थळावर मोठी गर्दी केली होती. माहिती मिळताच वनविभागाने तातडीने कार्यवाही करून या वाघाला सुरक्षित विहिरीबाहेर काढले. विहिरीबाहेर येताच वाघाने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. नागभीडपासून 5-6 किलोमीटर अंतरावर असलेले कोदेपार हे गाव जंगलव्याप्त आहे. या जंगलात वन्य प्राण्यांसह वाघ आणि बिबट्यांचा अधिवास आहे. एक पट्टेदार वाघ शिकारीच्या शोधात कोदेपार शेतशिवारात आला. शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत कोसळला. उन्हाळ्याचे दिवस असल्याने विहिरीतील पाणी कमी आहे, त्यामुळे वाघास बाहेर निघता आले नाही. दरम्यान गावातील एक गुराखी शेळ्या चारत विहिरीजवळ आला असता त्याला वाघाच्या डरकाळीचा आवाज आला. त्याने विहिरीत डोकावून बघितले असता वाघ दिसला. क्षणाचाही विलंब न लावता या गुराख्याने गावात येऊन ही माहिती दिली. गावकऱ्यांनी लगेच वनविभागास कळवले आणि वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील हजारे ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. विहिरीत खाटेसारखी चौपाई सोडून वाघाला विहिरीबाहेर काढण्यात आले. विहिरीबाहेर येताच वाघाने जंगलाच्या दिशेने धूम ठोकली.